नमस्कार. BA भाग 1 मराठी SCC सत्र क्रमांक 2 व्यक्तिमत्व विकास आणि भाषिक कौशल्य. यामध्ये आपण वाचन, वाचन कौशल्य, वाचन कौशल्याचे स्वरूप आणि महत्त्व पाहणार आहोत. तर पहिल्यांदा आपण वाचन म्हणजे काय पाहणार आहोत. वाचन ही निर्भेळ आनंद देणारी क्रिया आहे. मुळात वाचता येणे हे एक चांगले बौद्धिक क्षमतेचे लक्षण आहे. म्हणून सतत सतत का वाचतो या प्रश्नाचे उत्तर आनंद मिळतो, माहिती मिळते, आपल्याला आपल्या आजूबाजूला काय घडत आहे याचे ज्ञान मिळते, म्हणून आम्ही वाचतो असे मिळू शकते. म्हणजेच काय, तर आपल्याला वाचता आले पाहिजे. वाचणे म्हणजेच त्यामुळे आपल्याला आनंद, आजूबाजूच्या ज्या घडतात घटना त्या आपल्याला माहिती होतात. वाचनामुळे अनेक फायदे होतात, त्यामुळे आपल्या ज्ञानातसुद्धा भर पडते. त्यामुळे वाचता येणे हे आवश्यक आहे. तसेच त्यातला एक पॉईंट आहे, दुसरा पॉईंट वाचन कौशल्य. वाचन कौशल्यामध्ये काय आहे? वाचन ही सहजपणे घडणारी क्रिया असली तरी वाचन हे एक प्रकारचे कौशल्यही आहे. वाचन क्षमता, वाचन कौशल्य जसजसे विकसित होत जाईल तसतसा वाचनानंद वाढतो, वाचनाचे महत्त्व पटते, माणूस प्रगल्भ होतो. लिहिलेली किंवा छापलेली मजकूर वाचता येणे म्हणजे वाचन कौशल्य नव्हे, तर लिहिलेल्या किंवा छापलेला मजकूर जसा लिहिला छापला आहे तसाच वाचणे आणि त्याचा नेमका अर्थबोध होणे याला वाचन कौशल्य म्हणतात. वाचन कौशल्याचा विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. तर फक्त वाचता येणेसुद्धा गरजेचे नाही, तर आपण जे काही वाचलं त्याचा अर्थबोधही लावणे महत्त्वाचे आहे. आपण वाचतो म्हणजे नेमके काय करतो? प्रथम आपण लिहिलेला मजकूर डोळ्यांनी पाहतो, मग आपण विशिष्ट क्रमाने लिहिलेली अक्षरे पाहिली आहेत का, संदेश मेंदूपर्यंत पोचतो. मेंदूत आपल्या संदेशाच्या अर्थनिर्णयाचे काम होते. ते योग्य पद्धतीने झाले तर आपणास आकलन झाले असे आपण म्हणतो. म्हणजेच योग्य क्रमाने अक्षर, शब्द, वाक्य वाचन, अर्थ निर्णय आणि अचूक अर्थबोध ही प्रक्रिया म्हणजेच वाचन कौशल्य आहे. सततच्या सरावाने वाचन कौशल्य विकसित होते. त्यामुळे आपल्याला वाचनाची गरज आहे. तसेच वाचन कौशल्याचे स्वरूप आणि महत्त्व पाहणार आहोत. वाचनाचे प्रकट वाचन व मूक वाचन असे दोन दोन प्रकारे भाग आहेत. लिहिलेला किंवा छापलेला मजकूर जसाच्या तसा योग्य क्रमाने, आवाजात योग्य ते चढ उतार असणे हे महत्त्वाचे आहे. तसेच मजकुरातील भाव उच्चारातून व्यक्त करत वाचणे म्हणजे प्रकट वाचन होय. म्हणजेच तर काय, आपण जे काही वाचतो ते चढ उतार याप्रमाणे सिच्युएशननुसार हे असणं गरजेचं आहे. तर मूक वाचन हे मनातल्या मनात वाचलेले असते. सामान्यतः जसजशी आकलन क्षमता वाढते तसा वाचनाचा वेग वाढतो. वाचलेल्या मजकुराचा अर्थ वाचता क्षणीच क्षणीच कळला की वाचन गतीने होते. म्हणजेच आपण जे काही वाचतो ते त्या त्या वाचनाच्या ज्या मुद्द्याचा आपल्याला अर्थ समजला की तर वाचनाची आपली गती वाढत जाते आणि त्याचप्रमाणे आपल्याला वाचनाची आवड देखील निर्माण होते. अशावेळी प्रकट वाचन गैरसोयीचे ठरते. वाचन मनातल्या मनात मूकवाचन करू लागतात. वाचनाचे सूक्ष्म वाचन व स्थूल वाचन असेही दोन प्रकार पडतात. आपल्याला आपल्या सोयीनं जसं प्रकट वाचन करणं एखाद्याला आवडतं, तर एखाद्याला प्रकट वाचन करणं आवडत नाही, तर त्याला मौन वाचन करणंसुद्धा आवडतं. तर आपण मौन वाचन ज्यावेळी करत असतो त्यावेळी आपल्याला जसजसा जो मजकूर आपण वाचत आहोत त्याचा आपल्याला बोध येतो आणि आपल्या वाचनाची प्रक्रिया ही गतिमान होते व वाढत जाते. त्याचप्रमाणे याचे वाचनाचे तसे दोन प्रकारही पडलेले आहेत, स्थूल वाचन आणि सूक्ष्म वाचन असे दोन प्रकार पडतात. एखादा विषय बारकाव्यास खोलात शिरून समजून घ्यायचा असतो तेव्हा सूक्ष्म वाचनाची गरज असते. जसजसे विद्यार्थी वरच्या वर्गात जातात तसतसे त्यांचे वाचन सूक्ष्म व्हावे, अधिक काळजीपूर्वक व्हावे, तपशील जाणून जाणून व्हावे अशी अपेक्षा सामान्यतः संशोधक, अभ्यासक, तज्ज्ञ व्यक्ती यांचे वाचन सूक्ष्म स्वरूपाचे असते. सूक्ष्म वाचन हे हलके फुलके, रंजक स्वरूपाचे व विशिष्ट जीवनानुभव देणारे असते. जसजसे आता आपण BAला आहोत, तर BA झाल्यानंतर आपण MAला ज्यावेळी ॲडमिशन घेऊ किंवा BA TYपर्यंत आपण जर गेलो तर आपल्याला वाचनाची आवड निर्माण होतेच. तसतसं आपण वाचत जाऊ तसतसं त्यातले सूक्ष्म म्हणजेच काय, त्यातले बारीक सारीक जे पॉईंट आहेत किंवा बारकावे आहेत ते आपल्याला आपण काळजीपूर्वक अधिक समजून घेणे आपल्याला गरजेचं आहे. त्यामुळे आपण जसजसं त्याच्या खोलात जाऊ तसं असं आपल्याला त्याचा सारांश हा लक्षात येतो. तसेच काय झाले, इतर अभ्यासक, इतर तज्ज्ञ जे आहेत ते हे बारकावे समजून घेण्याचा प्रयत्न करतात. त्यासाठी विशिष्ट जीवन अनुभव देणारे असे रूपक, रंजक असे स्थूल वाचन आहे. वाचन कशासाठी या प्रश्नाचेही विविध उत्तरे मिळतात. आनंद व मनोरंजनासाठी वाचन, लोकरंजनातून शिक्षण घडविण्यासाठी वाचन, मानवी जीवनाचे मनाचे व्यामिश्र गुंतागुंतीचे स्वरूप समजून घेण्यासाठी म्हणजेच माणूस निसर्ग समजून घेण्यासाठी वाचन आणि अध्ययन व आनंद ज्ञानप्राप्तीसाठी वाचन असे अनेक हेतू आपणास सांगता येतात. एखादी व्यक्ती मनोरंजनासाठी वाचत असली तरी तिला विविध गोष्टीचे ज्ञान होत असते. याउलट अध्ययन किंवा ज्ञानप्राप्तीसाठी वाचणाऱ्यानेही नवीन काही शिकता आले तर आनंद होत राहतो. मुळात वाचन त्याद्वारे घडणारे शिक्षण हे आनंदमय प्रक्रिया आहे. जलद वाचन व संथ चिंतनात्मक वाचन असे वाचन कौशल्याचे दोन प्रकार आढळतात. हलके फुलके साहित्य, गोष्टीची पुस्तके भरभर वाचून होतात, कारण या पुस्तकाचे आकलन लवकर होते, त्यामुळे वाचन वेग वाढतो. याउलट शास्त्रीय माहिती देणारे ग्रंथ, संशोधनपर ग्रंथ, समीक्षा ग्रंथ हे संथ गतीने वाचले जातात, कारण त्यातील आशय समजून घेण्यास वेळ लागतो. काही वेळेस एखादा परिच्छेद पुन्हा वाचावा लागतो. वाचलेल्या वाक्यावर चिंतन करावे लागते. लिहिलेल्या आशयातील तर्कशास्त्र आणि तत्त्वज्ञान समजून घ्यावे लागते. म्हणून हे वाचन हे संथ व चिंतनात्मक असावे. तर आपण लहानपणी पाहिलेलं आहे की आपण एखादा बोधकथा असो, एखादी गोष्ट असो, एखादी आजीबाईची गोष्ट असो किंवा एखादी विक्रम वेताळाची गोष्ट असो, तर त्या गोष्टी आपण चित्राद्वारे सुद्धा बघत होतो आणि आपण ह्या टीव्हीवर म्हणजे आपण वाचत देखील होतो. मग त्या आपल्या का पटकन लक्षात येत होत्या, तर त्या आपण बघत होतो आणि ते वय होतं आपलं एक ती गोष्ट समजून घ्यायची आणि त्या गोष्टीची आपल्याला आवड पण तितकीच निर्माण होत होती, कारण ते आपलं एक वय होतं आणि त्यातून जो मिळणारा आनंद आहे तो आपल्या लक्षात येत होता. त्यामुळे त्या गोष्टी आपल्याला समजून येत होत्या. तसतसं वय जर वाढत गेलं तसतसं आपण इतर साहित्य, ग्रंथ वगैरे वाचतो, तर ह्याचा जो अर्थ आहे तो सखोल आहे, तो समजून घेण्यास फार काळ लागतो. जसजसं आपण बोधकथा एका वेळेस चार चार पाच पाच वाचू शकतो, का तर तीच आपल्याला समजते, त्यामुळे आपल्या आपल्या वाचनाचा वेग हा वाढतो. तसंच जर बाकीचं घेतलं, एखादं साहित्य किंवा ग्रंथ घेतलं, तर ते समजून घेऊन ते आकलनात आणणं किंवा त्याचं जर संत चिंतनात्मक जे आपण समजून घेणं त्याचा सारांश हा महत्त्वाचा असतो. त्यामुळे त्यामुळे आपल्या वाचनाचे कौशल्य हे वाढत असते. त्यामुळे आपल्याला जे येणारे जे जे आपण जे ह्या गोष्टी स्वरूप किंवा महत्त्व वाचनाच्या कौशल्याचे हे आपल्या लक्षात येते. तसेच राहिलेला भाग हा पुढच्या व्हिडिओमध्ये बघितला जाईल. धन्यवाद.